शिक्षक भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी मित्रांनो बघा, टेट टप्पा 2 ची मित्रांनो तुमची मुलाखतीसह निवड यादी पवित्र पोर्टलवर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लॉगिन मध्ये मित्रांनो उपलब्ध झाली बघा. याच्यामध्ये जागांची संख्या किती मित्रांनो काय हे प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं तुम्हाला काय म्हटलंय, तुम्हाला आता इथून पुढची मित्रांनो नेमकी काय कार्यवाही करायची या संदर्भातली संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतो बघा. जर मित्रांनो बघा आपण या पवित्र पोर्टलच्या डायरेक्टली बघा या प्रसिद्धी पत्रकावरती गेलो तर तुम्हाला स्पष्टपणे मित्रांनो गाईडलाईन देण्यात आलेली आहे की पवित्र प्रणालीच्या अंतर्गत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता 2022 नुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येते. पहिल्या टप्प्यामध्ये तुमची मित्रांनो 21,678 आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखती शिवाय या प्रकारातील पदभरतीची कार्यवाही करण्यात आली मित्रांनो. ओके, आता दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत मित्रांनो मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मित्रांनो बघा मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे मित्रांनो. ओके, आज जर आपण 3 नंबरचा मुद्दा बघितला याच्यामध्ये बघा मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शासन निर्णय जो तुमचा 2019 मित्रांनो यानुसार 30 गुणांची मित्रांनो तुमची तरतूद यासाठी करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांची शिक्षक पदावरती निवड करण्यासाठी मित्रांनो ओके शैक्षणिक संस्थां स्तरावरती विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबण्यात येत होती. अशा परिस्थितीमध्ये शिक्षक पदभरतीमध्ये एक वाक्यता साधण्याच्या दृष्टीने उमेदवारांची योग्यरित्या मूल्यमापन होण्यासाठी मित्रांनो मानक कार्यपद्धतीचा अवलंब या ठिकाणी मित्रांनो करण्यात आलेला आहे. ओके, आवश्यक आहे. याशिवाय सन 2019च्या शिक्षक पदभरतीच्या वेळी विविध शैक्षणिक संस्थांची गरज लक्षात घेता मानक कार्यपद्धती सर्वांच्या दृष्टीने आवश्यक होती. यासाठी शासन पत्र क्रमांक 6 ऑगस्ट 2024 च्या अन्वये मानक कार्यपद्धती SOP standard operating procedure निश्चित केलेली आहे मित्रांनो. ओके, आता जर आपण मित्रांनो बघा निश्चित केलेली आहे. ओके, 4 नंबरच्या मुद्द्यामध्ये काय म्हटलं बघा, मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते 5वी आणि इयत्ता 6वी ते 8वी, इयत्ता 9वी 10वी व इयत्ता 11वी 12वी अध्यापक विद्यालय या गटातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या मित्रांनो बघा 8556 रिक्त पदांच्या पदभरतीसाठी मित्रांनो उमेदवारांनी जे दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो तुमच्या टोटल आता वॅकन्सी आहेत मित्रांनो ह्या 8556 रिक्त पद मित्रांनो तुमची या मार्फत भरली जाणार आहेत. याच्यामध्ये पुढे काय म्हटलंय बघा मित्रांनो, 1861 म्हणजे 1861 तुमच्या संस्था आहेत व्यवस्थापन मित्रांनो त्याच्यातल्या 8556 जे तुमचे रिक्त पद आहे त्यापैकी 8264 पदांसाठी 12,966 उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी एकूण 71,802 प्राधान्यक्रमावरती शिफारस करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यामध्ये तुमच्या 8,264 जागांवरती मित्रांनो एका जागेसाठी 10 पट अशा रेशोमध्ये तुमची मित्रांनो 71,802 उमेदवारांची मित्रांनो याच्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. आणि एका उमेदवाराला तुम्हाला कोणत्या कोणत्या संस्था मित्रांनो तुम्हाला अलर्ट झालेल्या आहेत या संदर्भात तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लॉग इन वरती मित्रांनो चेक करायचंय. त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो आता पुढची प्रोसेस काय असेल ते पण सांगतो, लक्षात घ्या. ओके, प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आलेली आहे. ओके, आता पुढे बघा काय म्हटलं मित्रांनो, नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्या व्यवस्थापने पवित्र पोर्टलवरती जाहिरात प्रसिद्ध केली होती, परंतु विविध प्रशासकीय कारणास्तव 81 व्यवस्थापनांच्या एकूण 177 पदे जाहिरातीमधून मित्रांनो रद्द देखील करण्यात आलेली. ओके, त्यामुळे सदर पदांसाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही. अशा व्यवस्थापनातील कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्ध देण्यात येत आहे. लक्षात घ्या, म्हणजे 177 पद मित्रांनो तुमचे 81 व्यवस्थापनात काही कारणास्तव त्या वगळण्यात देखील आले मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात आले. ओके, 6 नंबरचा मुद्दा काय सांगतो बघूयात आपण. सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील बघा विविध याचिकांवरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येते. ओके, बरं, मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क तुम्हाला साधायचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना निवड प्रक्रियेबाबत सविस्तर सूचना देण्यात येत आहेत. बघा संस्थांना पण मित्रांनो बघा गाईडलाईन त्यांच्या मार्फत त्या देण्यात येत आहेत. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांनी निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने पोर्टलवर देण्यात आलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. दुसरी गोष्ट, निवड प्रक्रियेच्या दरम्यान शैक्षणिक संस्थांना काही अडचणी असल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षण अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. निवड प्रक्रियेच्या दरम्यान उमेदवारांच्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी प्राथमिक ऑब्लिक माध्यमिक यांच्याकडे अर्ज करता येईल. मित्रांनो, उमेदवारांनी तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्र सोबत जोडावे. शिक्षण अधिकारी यांच्या स्तरावरून निराकरण न झाल्यास उमेदवारांनी संबंधित विभागाच्या विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे आवश्यक त्या पुराव्यांसह ओके शिक्षण अधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रार अर्जासह अपील अर्ज दाखल करता येईल मित्रांनो. ओके, दुसरी गोष्ट याच्यामध्ये बघा, मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी निवड प्रक्रियेमध्ये गैरमार्गाचा मित्रांनो अवलंब करू नये, लक्षात घ्या. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली तरी देखील या संदर्भामध्ये मित्रांनो अभियोग्यता धारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती ओके जे Grievance Redressal and Correction Committee मित्रांनो यांच्याकडे बघा pavitra2022grcc@gmail.com या ईमेलवर तुम्हाला सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विविध नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावरती मित्रांनो तुम्हाला कुणीही ग्रुप ईमेल पाठवू नये. उमेदवारांव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर पाठवले असल्यास ईमेल दुर्लक्षित करण्यात येतील. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा इतर कोणत्याही माध्यमातून व्यक्तिगत संपर्क साधू नये. विविध मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गांनी प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत. अशा उमेदवारांनी नोंद घ्यावी. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागामार्फत हार्दिक अभिनंदन व निवडीसाठी शुभेच्छा देखील तुम्हाला मित्रांनो देण्यात आल्या. लक्षात घ्या, 8261 मित्रांनो तुमच्या जागा या टप्पा 2 च्या अंतर्गत मित्रांनो तुमच्या भरल्या जाण्या बघा जवळपास एका उमेदवाराला 10 प्राधान्यक्रम संस्थांचे मित्रांनो जागेच्या उपलब्धतेनुसार तुम्हाला देण्यात आले मित्रांनो. ओके, ही महत्वाची गोष्ट तुम्हाला मित्रांनो बघा टप्पा 2 च्या दृष्टिकोनातून लवकर मार्गाला लागले मित्रांनो. आता या संदर्भामध्ये बघा तुमची जी मुलाखत चाचणी असेल मित्रांनो, ओके, आता ह्या संदर्भात तुम्हाला सविस्तर व्हिडिओ मित्रांनो आपल्या याच इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटतील. पुढची तयारी कशी करायची, पुढच्या कोणत्या कोणत्या स्टेप तुम्हाला उचलायच्या, सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या याच युट्यूब वरती भेटणार आहे मित्रांनो. एक महत्वाची गोष्ट सांगतो, सगळ्यांनी आपल्या लॉग इन मध्ये चेक करून घ्या आपल्याला कोणत्या कोणत्या संस्थांचे प्राधान्य नेमके आलेले आहेत मित्रांनो. ओके, एक महत्वाची गोष्ट बघा, जे विद्यार्थी शिक्षक भरती संदर्भात मित्रांनो तयारी करू इच्छितात आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती मित्रांनो TAT बघा शिक्षक पात्रता परीक्षा 2025 साठी मित्रांनो पेपर 1 साठी मित्रांनो आपली एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच मित्रांनो तुमची सुरू झालेली आहे. 2499 रुपये तुमची बॅचची फीज आहे. टेस्ट सिरीज सगळे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला ह्या बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतो. पेपर 2 साठी पण स्वतंत्र बॅच मित्रांनो. ओके, पेपर 1 आणि 2 साठी सुद्धा आपली एकत्र देखील बॅच मित्रांनो तुम्हाला अवेलेबल आहे. या बॅच मध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त TAT असेल, शिक्षक भरती असेल बघा निकालामध्ये मित्रांनो बघा अग्रक्रम्य असणारी मित्रांनो बघा ही जी टीम आहे, Bodke sir, Shelke sir, Gadekar sir, Bobde sir, Dev sir, Rajesh Jadhav sir, मी डाके सर, बघा ही पॉवरफुल टीम तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये गायडन्स देखील करत. ओके, यस, तर मित्रांनो पहा आता या प्रकारचे पुढील अपडेट तुम्हाला मिळणार असेल जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बघा उद्या तुम्हाला या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शनाचं सेशन देखील आपण आयोजित करतो मित्रांनो. ओके, भेटूयात पुढच्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.